नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता हम्म तू बोलणारस म्हणजे तू बोलायचं तर बोल बघ, तुझं तू तुझा आपला तुझा व्हिडिओ बनव मग तू, मी काय बोलत नाही बघ. काय रे, आता आम्ही गावी चाललोय. गोल्डनला तर काय नेहमीची घाई असते. सुट्टी पाठीमागे मस्त बसली आहे, ती दिसणार नाही एवढी. पाठीमागे शांतपणे बसून आहे. आणि गोल्डनला काय आमचा थार होत नसतं कशाचा. तिकडेच तोंड हे करून आहे, तोंड करून कधी एकदा पोचतो असं झालंय त्याला. आणि आज आम्ही चिकन पोपटी बनवणार आहोत, तर सगळी त्याची तयारी करून आता चाललोय गावी. त्याला पुढचं तुम्हाला दाखवेल. आणि गोल्डनची काय आज मजाच असणार आहे. गेल्या वर्षी पण <laughs> गेल्या वर्षी बनवली त्यावेळी पण त्याची मजा झाली होती, आणि यावर्षी पण आता त्याची मजा असणार. चला ते पुढचं आता घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवेल. सुट्टी बघा आधीच पुढे राहिली आहे.
या बया बघ,
ही बघ चंपी धावतीये बघा. लय हुशार, गोल्डन पेक्षा चंपा हुशार. हा माहित आहे बघ चंपे बघ कसं करता तो. सुटी ता बघ ता बघ धावता. गोल्डन काय अगदी
चंपे कसं कळतं बघ.
चंपी बघा छोटी पण आली आहे तिकडे, त्या साईडने आले पाठीमागच्या. ती बघ सुटी, ए सुटी, ती बघ आली आहे, ती बघ, ती बघा पिल्लू तिकडे आहे. चंपा आली बघा. सुटी ये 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 ये, चल ग बाहेर पड, पाडलं ना, चल चल.
बॅग पाडलं बघ. हॅलो,
ये ये ये.
हा बोला.
चंप्या बघता भेटक दे का रे, हो काय भेटतच नाही.
ते आपण काढू नंतर.
कुठे कुठे फिरतोय बघा. हे गोल्डन, ये इकडे ये ये ये. दिसणार नाही आता. कुठे कुठे फिरतोय नुसतं. हो पाठवून येतोय आता. बघा कसा तो. ए पिशवी पळवशील. गोल्डन इकडे इकडे तू बघ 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 कसा ते एवढा दमलाय तरी त्याला काय नाही. गोल्डन आणू गेलो ना तुका.
धर का.
सुटलं तर.
चला गोल्डन पार्टनर, आता तू जाणार नाहीस रे कुठे, चंप्या पार्टनर कसं. स्वीटी इकडे बसली आहे बघा. स्वीटू स्वीटू म्हणजे खूप शांत आहे, उगाच नाही इकडे तिकडे फिरत गोल्डन सारखी. इकडे आमचा चिकन पेव पोपटीचा बेत सुरू आहे आणि आमचा गोल्डन या साईडला इकडे बसलेला आहे. गोल्डनचं चिकन वेगळं आहे, त्याच्यासाठी तिकडे ठेवलेलं, पण तरी पण तो आमच्या चिकनवरती लक्ष ठेवून आहे. आणि बघा चिमणी, ए रेलू पिलू म्हणतात चला पटकन काय तर चिकन बनवून आणि माका द्यावा. पळाली पळाली. खाजोळे बघा, खाजोळे बसली आहेत. तू खंय नाही तर तुझी चूल वेगळी पेटवणार. मी जास्त मी मोठा काम करते. गोल्डन ए
अरे ते माझ्या खळ्याची वाट लावलंस रे.
तू नको काय तोडू. तो म्हणतो माझं पण काहीतरी लागा. अरे कुठे चालले गोल्डन? आता उगाच
तोडता तोडता तोड.
जल्ला ठेवून ये, ठेवून ये.
काय केलंय?
मी ह्या घेऊन येले म्हणून आपण अख्ख्याच घेऊन येलो.
या जावळ घेऊन येईल. अकडे बकडे
बघ आता
अरे
आपला मोठा का ए गोल्डन
माझ्या पायात एक
पाय पाय होतो करत नाही.
ते तोडायचं आहे त्याला तिथनं. बघ बघ, चल बस झाला आता. गोल्डन बस, नाही राहू दे ते. बघ बघ तोडण्यासाठी तुटलं ते.
पाय आणलं गे.
होय वाट्या बघ टाकले ह्याच्यात.
होय आणलं.
एवढी कशा म्हणायचं?
मला इथं
गोल्डन तोडलं शेवटी. हा बस झाला आता, लय काम केलंस.
थांब.
ए गोल्डन बस तिथे आता. चिकन थोडं थोडं शिजत आलं ना, वास सुटला काय गोल्डनची मजा येणार आहे मग. ए सुटी स्वीटलू सुटी काय शोधते तिकडे? ए सुटी, काय आहे तिथे? गोल्डन काय इकडे बघतोय. इकडे आमची आग पेटली आहे.
कोणाला ते गरम होतो, थंडी वाजत होती.
कोणाक वाजवती? माकाच पुढे करशील. गोल्डनची काय बघा किती ती. गोल्डन मध्ये काय चालतं काय माहिती, काय करतोय. ए बस इकडे ये, इथे बस, ये इथे बसायचं आगीच्या समोर. गोल्डनला काय थंडी लागतच नाही. हे तो कार्टून फिरतात. गोल्डनला ना मोठा प्रश्न पडला, काय नक्की करत. ए इकडे बस, ये तू इथे बस, बस इथे बस. हा बसायचं असा. किती गुणी बा बिचारा दमला आता ना, ही जमीन त्याला गार वाटणार. <laughs> कसं राहायला. गोल्डू सांगायचं शिजलं की. काय शेट सुटी तिकडे फिरतीये. हे सुटी शेट आमचे बसलेत. ये कोण आहे तिकडे?
आणि आग
ये ये बस ये, जा बघ जा त्यांका.
ती बघ कशी बसली ती. अन्नाची वाळी लागली आहे. इतकी बाबा कशी जाणं कोणते शनी होते ते पण वाळी येलो.
बोलून शिजला.
ती बघ तकडे एका बाजून एक कोकण रेल्वे करत.
आता यो गेला बघू ते काय करत.
ह्यो मालगाडीचो डबो.
आता ह्या दुधी भोपळा लावल्यानंतर काय करायचं की पहिला जो वेल निघ.
गोल्डन काय आलं रे? लाकूड असं वरती उभे होतं तर खाली पडलं. गोल्डन बघत. गोल्डन झालं झालं काय सांग तरी काहीतरी. गोल्डी, ए गोल्डी काय तू काय खाणार आहेस? तू काय खाणार आहेस?
सोबत.
गोल्डनचं लक्ष सुटल्यावर.
गाजर उकडलं मस्त.
हम्म. सुटी खा आता.
सगळं खातो.
काय घातलंस?
गाजर घातलं.
मी बटाटे घातले.
तो म्हणता सगळ्यांनी थोडं थोडं द्या. गोल्डन तू जेवणार नाही दादा? बाई काय खातय?
चिकन खातलो.
ते खाली खाली घेऊ.